ऐका दीपकानो तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एक दिवस घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदराने विचार केला, आपल्यावर उगीचच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू सासऱ्यांनी निंदा केली. तिला घरातून घालवून दिली. हा तिचा रोजचाच नियम असे की रोज दिवे घासावे, तेलवात करावी, खडीसाखरेने त्यांच्या ज्योती साराव्यात, दिव्याच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ती घरातनं निघून गेल्यावर ते सगळं बंद पडलं. पुढे अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता आणि एका झाडाखाली मुक्कामाला उतरला. तिथे त्याच्या दृष्टीस एक चमत्कार घडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूपे धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायला काय होते, कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वांनी आपापल्या घरची घडलेली हकीकत सांगितली. त्याच्यामागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. दरवर्षी सर्व दिव्यात मी मुख्य असायचो. माझी थाटात माटात आरती व्हायची. यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतके सगळे म्हटल्यावर सर्व दीपकांनी विचारले, असं होण्याचे कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावच्या राजाचा घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिने एक दिवस घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदराने विचार केला, आपल्यावर उगीचच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. तिला घरातून घालवून दिली. म्हणून मला हे दिवस आले. दरवर्षी ती माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथे असेल तिथे ती खुशाल असो, असे म्हणून त्यांनी आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणले. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घराची तिला मुक्त्यारी दिली. ती सुखाने समाधानाने रामराज्य करू लागली. जसा तिला दीपक पावला, तिच्यावरचा आळ टळला, तसा तुमचं आमचा टळो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उतरळी सुफळ संपूर्ण.